श्रीरामपूर शहरात चोऱ्यांचे सत्र सुरूच असून शहराच्या मध्यवर्ती असलेल्या श्रीराम मंदिर चौकात आज पहाटे अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली. चोरट्यांनी राम मंदिर चौकातील रामभाऊ सोपान नागरे यांचे सराफी दुकान फोडून लाखो रुपयांचे सोने चांदीचे दागिने लंपास केले. या घटनेमुळे शहरातील व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. आज पहाटे 4 वाजेच्या सुमारास एका काळ्या रंगाच्या चारचाकी गाडीतून आलेल्या काही अज्ञात चोरट्यांनी रामभाऊ सोपान नागरे यांच्या सराफी दुकानाचे शटर तोडून आत प्रवेश केला. चोरट्यांनी दुकानातील सोने आणि चांदीचे दागिने तसेच इतर मौल्यवान वस्तू लंपास केल्या. एवढेच नाही तर चोरट्यांनी दुकानाबाहेरील CCTV कॅमेऱ्यांचा DVR देखील घेऊन गेले. नागरे यांच्या सराफी दुकानातून किती रुपयांची चोरी झाली आहे याचा नेमका आकडा समजू शकलेला नाही, मात्र तो लाखोंच्या घरात असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुजे, स्थानिक गुन्हे शोध पथक आणि श्वान पथकालाही पाचारण केले. श्वान पथकाने घटनास्थळाचा परिसर पिंजून काढला, मात्र चोरट्यांचा कोणताही सुगावा लागला नाही. पोलिसांनी दुकानातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली असून परिसरातील इतर CCTV कॅमेऱ्यांचीही तपासणी केली जात आहे. विशेष म्हणजे हे सराफी दुकान पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर आहे. असे असतानाही चोरट्यांनी धाडस करून चोरी केल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. यापूर्वी 24 जुलै रोजी शहरातील भगतसिंग चौकात पोलीस मदत केंद्रासमोर असलेले एक सराफी दुकान फोडण्यात आले होते. त्यामुळे शहराच्या मध्यवर्ती भागात वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे व्यापारी त्रस्त झाले आहेत. या धाडसी चोरीमुळे शहरातील व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. व्यापाऱ्यांनी रात्रीच्या गस्त वाढवण्याची आणि चोरट्यांना लवकरात लवकर पकडण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे.
सकाळी साधारण 4च्या सुमारास आमचं हे दुकान जे मेसेस रामभाऊ सोपान नागरे सराफ मेन रोडवरती आहे, त्या ठिकाणी सकाळी चोरी झालेली आहे. शटर फोडून चोरटे आत जाऊन सगळा बाहेरचा माल जो आहे तो सगळा त्यांनी लंपास केलेला आहे. हे मध्यवर्ती ठिकाण असून इथून फक्त 300 मीटरवरती पोलीस स्टेशन आहे, फक्त हाकेचंच अंतर आहे. तरीसुद्धा त्या ठिकाणी चोरट्यांची एवढी हिंमत होती की चोरी अशा ठिकाणी करतात येते, मध्यवर्ती ठिकाणी. आणि एक साधारणतः एक 15-20 दिवस अगोदरच जवळच्याच मेन रोडवरतीच एका सराफा दुकानावरती सुद्धा चोरी अशाच प्रकारे झालेली आहे. त्याचा सुद्धा तपास अजूनही लागलेला नाही. प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे जे आहे हे काय करतंय याच्याबद्दल आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे व आम्ही व्यापार कसा करायचा इथून पुढं ह्याची भीती आमच्या मनात बसलेली आहे आता. व आमच्या सुरक्षेचा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आपल्या आता जे दुकानामध्ये जे दुकान चोरी झालेली आहे, अंदाजे किती रुपये मुद्देमाल या ठिकाणी गेलेला आहे?
आता याच्यात प्रथमदर्शनी अजून तर आतमध्ये तपास पूर्ण केलेला नाही आम्ही, तरी सुद्धा लाखो रुपयाच्या आसपास लाखोंच्या संख्येत 30 ते 35 लाख रुपयाच्या आसपास सगळं अनुमान आहे गेलेल्याचा.
सराफी दुकान फोडीच्या या गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली असून आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. मात्र वारंवार होणाऱ्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढत चालली आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.